ठाणे नवी मुंबईच्या राजकारणामध्ये नेहमीच उत्सुकता निर्माण करणारे दोन नेते म्हणजे मंत्री गणेश नाईक आणि दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. दोघांमधील संबंध कधी जवळीक दाखवतात तर कधी उघड संघर्षामध्ये बदलतात. नुकतेच या दोघांमध्ये पुन्हा एकदा शाब्दिक चकमक झाली, वाद झाला आणि तो वाद आहे ती लॉटरी लागली ह्या वक्तव्यावरून, या शब्दामुळं प्रचंड चर्चेत राहिले गणेश नाईक. घडामोडींची सुरुवात अशी झाली की एका कार्यक्रमात बोलताना गणेश नाईक यांनी सूचकपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. काही लोकांना अचानक सत्ता मिळाली, जणू लॉटरीच लागली असं वक्तव्य त्यांनी केलं आणि याच वक्तव्यातून त्यांनी स्पष्टपणे शिंदेना उद्देशून टोला लगावला असा राजकीय वर्तुळाचा अंदाज आहे आणि तशी चर्चा देखील माध्यमांमध्ये झालेली पाहायला मिळाली. नाईक यांचा रोख असा होता की शिवसेना फोडून शिंदेंनी सत्तेवर झेप घेतली ही त्यांची मेहनतीची नव्हे तर योगायोगाची फलश्रुती आहे असा रोख हा गणेश नाईक यांचा होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही उत्तर देताना मागे हटण्याची भूमिका घेतली नाही. त्यांनी प्रतिउत्तरामध्ये सांगितलं की जनतेचा आशीर्वाद हीच खरी लॉटरी आहे, ती मला मिळालेली आहे, त्यामुळे मी मुख्यमंत्री झालो होतो असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. शिंदेच्या ह्या प्रतिउत्तरावर सभागृहामध्ये जोरदार टाळ्यांचा कडकडाट झालेला पाहायला मिळाला. यामुळे ठाणे नवी मुंबईचा राजकीय पट पुन्हा एकदा रंगलेला आहे, कारण नाईक आणि शिंदे हे दोघेही ठाणे जिल्ह्यातील बलाढ्य नेते. नाईक यांचा नवी मुंबई महापालिका, शैक्षणिक संस्था आणि स्थानिक संघटनांवरती मजबूत प्रभाव आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचं कार्यक्षेत्र ठाणे शहर आणि आसपासचा भाग आहे आणि त्या त्या भागामध्ये त्यांनी काम केलंय. गेल्या अनेक वर्षापासून दोघांच्या गटांमध्ये मतभेद अधूनमधून उफाळून येतात, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते समोर येताना पाहायला मिळतात. लॉटरी या शब्दामुळे हा वाद अधिक रंगलेला आहे. सोशल मीडियावर ह्या वक्तव्याची जोरदार चर्चा झालेली पाहायला मिळाली. अनेकांनी यावर मीम्स देखील तयार केले, तर काहींनी थेट दोन्ही नेत्यांच्या राजकीय प्रवासाची तुलना केली. काहींनी नाईक यांच्या वक्तव्याला जुने राजकीय वैमनस्य असल्याचं म्हटलेलं आहे, तर शिंदेच्या समर्थकांनी जनतेचा कौल हीच खरी लॉटरी आहे अशी भूमिका घेतली आणि प्रतिक्रिया दिलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. आणि याच वादातून आगामी निवडणुकांची चाहूल देखील लागल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जवळ येताच ठाणे जिल्ह्यातील राजकारण अधिक चुरशीचं झालेलं आपण पाहिलेलं आहे. यावेळी देखील असंच राजकारण रंगताना पाहायला मिळत आहे. नवी मुंबई महापालिकेची निवडणूक तर नेहमीच नाईक आणि शिंदे गटामध्ये प्रतिष्ठेचा विषय ठरलेली पाहायला मिळाली. त्यामुळे सध्याचा हा शाब्दिक संघर्ष आगामी निवडणुकीचे संघर्षाचे संकेत मानले जात आहेत. राजकीय तज्ज्ञांच्या मते गणेश नाईक हे ठाणे जिल्ह्यातील जुन्या पिढीचे नेते आहेत. त्यांचा अनुभव आणि स्थानिक संघटनांवरील पकड हे अद्याप मजबूत आहे आणि त्यांचं काम देखील त्या त्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतं. तर एकनाथ शिंदे यांनी गेल्या काही वर्षामध्ये केलेल्या संघटनात्मक कामामुळे राज्यस्तरावर उंचावलेलं स्थान त्यांनी मिळवलेलं आहे. त्यामुळे दोघांमधील संघर्ष हा फक्त व्यक्तिसापेक्ष नसून संपूर्ण प्रदेशातील राजकीय समीकरणांवरती परिणाम करणारा ठरणार आहे. सामान्य नागरिकांच्या दृष्टीनं पाहिलं तर ह्या नेत्यांचा वाद हा त्यांच्या दैनंदिन जीवनाजवळ थेट संबंधित नसला तरी निवडणुकीच्या वेळी मतदारांवर त्याचा परिणाम होतो. लॉटरी या शब्दांनी निर्माण झालेली चर्चा ही सध्या मतदारसंघामध्ये सोशल मीडियावरती पाहायला मिळते आणि राजकीय कट्ट्यांवरती देखील हा विषय महत्त्वाचा ठरतोय. तर दुसरीकडे गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यातील जुना संघर्ष पुन्हा एकदा उफाळून येण्याची चिन्ह आहेत असं देखील काहींचं म्हणणं आहे. नाईक यांच्या लॉटरी टोमण्याला शिंदेंनी दिलेलं उत्तर हे दोघांच्या आगामी निवडणूक मोहिमेची एक सुरुवात असल्याचं चित्र आहे. पुढील काही दिवसामध्ये या वादाला आणखीनच नवं मिळतो का हे पाहावं लागणार आहे. आणि हे हा वाद हा वाद नेमका कुठपर्यंत, गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाद हा कुठपर्यंत जाईल हे देखील पाहावं लागणार आहे.